नाच करते काय यावं लागते इंडियन आयग्रोला यावं लागते यावं लागते नाच करायचं नाही आपला सर्वांना सर्वप्रथम नमस्कार इंडियन आयग्रो आपण तुम्हाला सर्वांच्या उपयुक्तीसाठी शेतकरी बांधवांसाठी ओळखणी घेऊन आलेलो आहे त्याला तीन डवरे बसतात गहू ज्वारी मका उड, उड उडीद सोयाबीन या पिकात तुम्हाला चालवण्यासाठी अंतर्वस्थी काम करण्यासाठी म्हणा हे ॲडजस्टेबल वगैरे सगळं आहे तुम्हाला जसं पाहिजे तसं बारा पंधरा अठरा या पेरणी तुम्ही चालवू शकता म्हणजे यात ह्याचं फायदेशीर काय आहे कोणाला बैल मागायची गरज नाही कोणाला ट्रॅक्टर मागायची गरज नाही बायांच्या मागे दहा वेळा चला बाई चला बाई म्हणायची गरज नाही सरळ इंडियन मध्ये यायचं मशीन घ्यायचं खटाखट पैसे माजायचे द्यायचं उचलले की गाडी टाकायचं काही टेन्शन नाही डायरेक्ट कपाय चालू करायचं गेलं की ह्याला काय सर्व्हिसिंग फ्रिशिंग नसते डायरेक्ट तुम्ही आमच्या शॉपला बी आणायची गरज नाही ऑइल बदलले की चालू होते आमची कोळत नियंत्रण आणि ह्याच्यात मेन गोष्ट म्हणजे दोन तीन माणसं लागत नाहीत ह्याला आहे ना एकच माणूस दिवसात पाच सहा एकर रान आरामशीर करू शकते एका एकरला एक, एक एकरला एक लिटर पेट्रोल लागते दोन तासात एक, एक एकर रान होते आणि आता लाईव्ह दाखवतो तुम्हाला नाद करते काय हो बाजूला <laughs> बघा तुम्हाला लाईव्ह लाईव्ह डिओ दाखवतो हे बघा मस्त पैकी असं चालवायचं हो नाच करते काय हे बघा हे असं एकदम मस्त चालते तुम्हाला ट्रॅक्टर ट्रॅक्टरला नंबर लावायची गरज नाही बैलाला नंबर लावायची गरज नाही नाच करते काय म्हणायचं इंडिया याग्रोला म्हणायचं त्या बैलवाल्याला चॅलेंज करून यायचं तर तुला धावतोच म्हणायचं इंडियन अग्रो मधनं जाऊन आणतो नाच करते का म्हणायचं आणि घेऊन जायचं हे बघा असे आहे पद्धतशीर सोपं सिस्टम रेस रेसचं वगैरे सगळं रे रे सा ऍडजस्टेबल आहे हे असं तुम्ही जसं पळवताल आपल्या गाडीचा गटर कसं येतं तसं द्यावं लागते हळूहळू आणि ह्याला नट आहेत हे ॲडजस्टेबल तुम्हाला करता येते चाकाचे अंतर आहे आत बाहेर करता येते तुम्हाला जसं पाहिजे तसं तुमच्या पेरणीनुसार नऊ बारा पंधरा अठरा इंची पेरणी असली तरी तुम्हाला करता येते इथं टेन्शन नाही खुरपणीचं वगैरे यावर्षी पाऊस झाला झाल्या आपल्या पासून खुरपण्यासाठी घेण्यासाठी यावं लागते जय हिंद जय महाराष्ट्र जय किसान आपला नंबर घ्या संपर्क नंबर नाईन सिक्स डबल नाईन वन हंड्रेड डबल टू फाईव्ह जय हिंद जय महाराष्ट्र नाद करते काय यावं लागते शहाण्णव नव्याण्णव शंभर सव्वाशे सव्वा दोनशे शहाण्णव नव्याण्णव शंभर सवा दोनशे दोनशे पंचवीस लास्ट नंबर नाद करती काय आता बघ भांग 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 कसं भेंगवतो नुसतं नाद करते का नाद करते का नाद करति का नाद करती का नाद करती का धामाचा दाखवत तुला राग भांग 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 कस भेंगवतात तुम्हाला ऍक्सिलेटर दिलेला आहे जसं पाहिजे तुम्ही कळू शकता एका हाताने जय हिंद जय महाराष्ट्र जय किसान जय जवान यावंच लागत काय नुसतं मटन खायला जाऊन जमत जा नाही माय मटन खाऊन रानात खुरपायला जावं खाण्यासाठी आपलं रान खुरपून पैसे कमावण्यासाठी कोळपणी मारावंच लागतय माय यावंच लागते नुसतं मटण खाऊन चरबी वाढून चालत नाही माय थोडं कोळप इंडियन आग्राचं कोळपणी फिरून घाम गाळावं लागते यावंच लागतय पत्ता बघा महाराष्ट्राच्या बाहेर नाही आपल्या महाराष्ट्रातच आहे पुण्यात चाकण चाकणपासनं पाच किलोमीटर अंतरावर संतोष नगर भाम इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे आपले दोन नंबर आहेत शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस कोणत्याही नंबरला कॉल करा चोवीस तोस अवेलेबल असतो आपण